तर मित्रांनो, शनी मंदिर आणि महादेव मंदिर पाहिल्यानंतर आपण जेव्हा पुढे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराकडे जात होतो तर जाताना इथे मोहन बाबांनी आपल्याला सांगितलं की ते एक देवीचं मंदिर आहे, ते पण पुरातन मंदिर आहे. तर त्याबद्दल आता मोहन बाबा आपल्याला माहिती सांगतील आणि ते मंदिर आपण आता पाहणार आहोत.
नमस्कार. आपण ह्या ठिकाणी जे मंदिर बघतोय देवीचं मंदिर, हे फार जुना पुरातन मंदिर आहे. परंतु ते पुरातन आपल्याला आज असं दिसत नाही की त्या पुरातन मंदिराच्या ज्या मूर्ती होत्या, लाकडी स्वरूपातल्या ज्या होत्या, त्या जीर्ण अवस्थेत झालेल्या होत्या आणि आता आपण या संगमरवरी मूर्ती आणलेल्या आहेत, त्यामुळे याचा जीर्णोद्धार केलेला आहे.
हां हां.
देवीच्या बाबतीत साधारण 2007-8च्या दरम्यान झालेलं आहे, आपण ते बघूच आता.
हा जीर्णोद्धार कधी केला? ओके, चालेल.
तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, देवीच्या मंदिराचं, श्रावण महिना जो असतो, श्रावण महिन्यामध्ये आषाढ महिन्यामध्ये शेवटच्या दिवसाला त्याच्यावाली म्हणजे ज्याला आपण ती अमावस्या म्हणतो, त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी जागरण गोंधळाचा कार्यक्रम इथं देवीच्या मंदिराचा घेतला जातो, देवीच्या मंदिराचा.
हां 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 हां. ओके.
आणि त्या गोंधळाच्या त्या निमित्तानं देवीला जे भजणारे लोक आहेत ते येतात.
हां
परत श्रावण महिन्यामध्ये काही महिला ज्या आहे, भाविक महिला, त्यांचा नवस पूर्ण करण्यासाठी इथं नैवेद्य घेऊन येतात, सात सवासणी जेवू घालतात.
हां हां हां.
अशा प्रकारचा हा श्रावण महिन्याचा कार्यक्रम चालू असतो देवी मंदिराचा.
तर चला मग आता आपण मंदिर पाहूया.
आता मंदिर बघा,
खूप मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये मूर्त्या पण तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर असं हे मंदिर आपण दापूर गावामध्ये पाहतोय आणि ते मंदिर आज आपल्याला पाहायला मिळालं ते कारण मोहन बाबा आज आपल्या सोबत आहेत, त्यांच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्यामुळे आज आपण दापूर गावातील हे विलक्षण मंदिर पाहतो.
देवबापाचा फोटो आला पाहिजे. देवबापा, पंडित देवबापा आहे,
हां
ते आता वारले, परंतु हे ब्राह्मण जे होते ते एक प्रकारचे ब्रह्मचारीच होते आणि संपूर्ण गावामध्ये जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांना म्हणजे वाचाशक्ती दिलेली होती देवबापाने.
हां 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 हां. बरोबर.
तुझं चांगलं होईल म्हणजे चांगलं होईल, वाईट होईल वाईट होईल, अशातली ही देवबापाची ख्याती आहे.
हां
पंडित शंकर कुलकर्णी असं त्यांचं नामकरण होतं.
हां. ओके.
बघा
आता आपण पुढचं आता कुठलं मंदिर आहे आपण?
पुढचं आता आपण नवीनच आपल्याकडे जे याचं मंदिर झालेलं आहे गणपतीचं, तर गणपतीचं मंदिर आपण बघूया.
गणपती, ते पाहणार. ओके, चला येतो.
या मंदिर गणपती मंदिर. आता खऱ्या अर्थानं पहिला मान हा गणपतीला असतो, परंतु बरेच दिवस गणपतीचा मान हा समाजामध्ये लोपलेला होता.
बरोबर. गणेश हां. हां.
आलं का लक्षात?
हां.
मला वाटतं लोकमान्य टिळकांनी गणपतीची जी आपण 9 दिवस हे करतो, ही सुरुवात लोकमान्य टिळकांनी केलेली आहे.
हां. सार्वजनिक गणेश. हां. बरोबर.
तिथून पुढं गणपतीचं महत्त्व आपल्या समाजाला समजलं.
हां.
त्यामध्ये आम्ही खूप मागं राहिलो असं म्हणायला काही अडचण नाही, परंतु आम्हाला जेव्हा समजलं तेव्हा आम्ही ह्या गणपतीची स्थापना साधारण 2008च्या दरम्यान ही गणपतीची मूर्ती स्थापना देवीच्या मंदिराच्या बरोबर केली.
बरोबर. हां. बरोबर.
देवीचं मंदिर तिकडून आहे, गणपतीचं मंदिर इकडून आहे.
हां.
गणपतीचा आपल्याला जो कार्यक्रम असतो गणेश विसर्जनापर्यंत, गणपती बसल्यावर विसर्जनापर्यंत गावात फार मोठमोठे कार्यक्रम होतात.
हां. बरोबर.
जवळजवळ शेवटच्या दिवसापर्यंत गाव सगळं जमा होऊन त्या कार्यक्रमाला साथ देतं. शेवटच्या दिवशी गणपती विसर्जनापर्यंत एकजुटीनं कार्यक्रम केला जातो.
बरोबर.
अशा भावनेनं गणपतीला हे लोक आमचे जपतात आणि गणपती आम्हाला त्या दृष्टीनं पावल्याशिवाय राहत नाही, असे हे गणपतीचं वरदान.